Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. मागच्या भागामध्ये आपण काही नेचे म्हणजे Ferns बघितले. Boston fern, lemon button fern, rabbit foot fern वगैरे असे जे आपण युजली बघतो आजूबाजूला, कॉमन आहेत, ते जरा छोटे आणि कॉम्पॅक्ट आहेत असे Ferns पाहिले. आज आपण दोन मोठे Ferns बघणार आहोत, म्हणजे जे Ferns साऊथ ईस्ट एशियन जंगलामध्ये, फॉरेस्टमध्ये असे खूप उंच झाडांवर येतात आणि ते खूप ह्यूज असतात, मोठे मोठे असतात. एक Cobra Fern आहे आणि एक Staghorn Fern आहे, असे दोन बघणार आहोत. आणि दोन फॉल्स फर्न असतात, म्हणजे ते फर्न नाही आहेत ॲक्च्युली, ते पण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूया Cobra Fern. हे Asplenium nidus म्हणजे Bird's Nest Fern आहे, त्याच त्याचाच प्रकार आहे. त्याची पानं अशी मस्त जाड आणि अशी वेवी असतात, एकदम ऑर्नामेंटल. हे एक झाड असलं तरी हे स्टेटमेंट इन इटसेल्फ आहे आणि हे खूप इझी टू मेंटेन आहेत. म्हणजे आता ह्याला मला किती दोन तीन वर्ष तर आरामात झाली आणि मस्त ह्याला खूप निग्लेक्ट म्हणजे केला तरी चालतो, खूप असं लक्ष द्यायला लागत नाही ह्याला. ह्युमिडिटी लागते मात्र रोज पाणी द्यायला लागतं, एवढीच याची नीड आहे. लिक्विड फर्टिलायझर दोन महिन्यात नाही एकदा मी देते ह्याला. आणि बाकी काय होतं की चिक्कूची झाड झाड आहे त्याच्या खाली म्हणजे ह्याला डिफ्यूज लाईट येतो. आपण यू असं मोस्टली युजली फॉरेस्टमध्ये वगैरे जसं वातावरण असतं थोडंफार तसं करायचं प्रयत्न करायचा. म्हणजे मी आता ह्युमिडिटी पण इथे क्रिएट केली आहे. इथे लिलीचे टब्स आहेत, एक वॉटर कॅबेज आहे, म्हणजे इथे जरा पाणी असल्यामुळे इथे असं ह्युमिडिटी तयार होते आणि वरची पानं आतमध्ये पडतात, तर ते पण थोडेसे कंपोस्ट पण होत असेल. मी फार ह्याला खत देत नाही. ह्या ह्याला खूप असे लाईट म्हणजे डायरेक्ट सनलाईटनी बर्न होतं हे ह्याची पानं, फ्रॉन्ट्स. सुरुवातीला नवीन पानं येतात ती अशी राऊंड असतात आणि मग ती ओपन अप होतात. हे खूप सुंदर एपिफायटिक फर्न आहे, म्हणजे ह्याला माती लागत नाही, त्यामुळे हे स्फॅग्नम मॉस मध्येच येतं.
हे झाडावर येतं तेव्हा त्याच्या मुळांनी झाडांना पकडलेलं असतं, त्यामुळे इथे पण असं फक्त स्फॅग्नम मॉसच मध्ये ते लावलेलं आहे झाड, मातीमध्ये नाहीये. प्रपोगेशन ह्याचं स्पोर्सनी होतं ॲक्च्युली, जे आपल्याला फार करता येत नाही प्रपोगेशन, पण हे फार एक्सेलंट आहे फॉर your home garden. कुठे पण असं स्टेटमेंट म्हणजे हे लगेच अटेन्शन ग्रॅब करतं असं हे फर्न आहे. त्यामुळे हे लो मेंटेनन्स, इझी ग्रोईंग असं हे मस्ट have fern आहे, तुमच्याकडे पाहिजेच तुमच्या गार्डनमध्ये. ह्याला मला रोग वगैरे कधी काही दिसले नाहीत लागलेले. हे खूप असं छान हेल्दी झाड आहे. पुढचं आपण फर्न बघणार आहोत, एपिफायटिक फर्न. ह्यूज फर्न असतं ते म्हणजे Staghorn fern. Platycerium bifurcatum माझ्याकडे आहे. हे खूप असं अनयुज्युअल फर्न आहे ॲक्च्युली, बाकीच्या फर्न सारखं असं दिसत नाही ते. असे शिंग असल्यासारखं त्याची पानं असतात आणि हे पण रेन फॉरेस्टमध्ये साऊथ ईस्ट एशियाच्या आढळतं. उंच झाडांवर ते झाडांना घट्ट धरतं, त्याची मुळं पकडून ठेवतात. इवन ते रॉक्सवर स्टॅगहॉर्न फर्न पण राहू शकतं, येतं. युजली काय करतात लोक की डिस्प्ले करतात स्टॅगहॉर्न फर्न, म्हणजे ते स्टेटमेंट करतं एक, it is a statement in itself this fern, staghorn fern. मग एक बोर्डवर आपल्याला डिस्प्ले करता येतो. बोर्ड घेऊन त्याच्यावर स्पॅग्नम मॉस ठेवायचा आणि स्टॅगहॉर्न फर्नचे रूट्स डेलिकेट असतात, ते जस्ट थोडेसे झाकतात स्पॅग्नम मॉसनी आणि तारेनी गुंडाळून टाकतात आणि तो वुडन बोर्ड असेल, बार्क असेल, कशावरही हे असं डिस्प्ले हुक लावून डिस्प्ले करता येतं. झाडावर आपल्याला ठेवता येतो, असे बार्क्स झाडाला टांगून ठेवता येतात. युजली असं करतात. आणि त्याची ब्युटी आहे की त्याचे जे अँटलर सारखे म्हणजे शिंगासारखी पानं असतात ती खाली खाली येतात आणि मग ते प्रपोगेट करता येतं. युजली असं डिस्प्ले करण्यासाठी स्टॅगहॉर्न Ferns वापरतात. पण मी जेव्हा आणला एका एक्झिबिशनमध्ये तेव्हा तो असा अर्धाच राहिला होता. नॉर्थ ईस्टची लोकं होती, संपला होता एक्झिबिशन आणि थोडासा पीस शिल्लक होता, त्यांनी मला दिला आणि मग मी तो डिस्प्ले करायच्या ऐवजी मी पॉट केला ॲक्च्युली. खाली स्पॅग्नम मॉस, थोडं कोको चिप्स असं वापरून मी तो पॉट केलाय ॲक्च्युली बास्केटमध्ये, मी तुम्हाला दाखवते. आणि आता ह्याला नियरली फोर इयर्स झाली आहेत, पण तो छान येतोय माझ्याकडे. अगदी छोटा होता, त्याला जस्ट दोन तीन लीव्ज होते, आता भरपूर लीव्ज आली आहेत. मी तुम्हाला दाखवते.
ही हा हे स्टॅगहॉर्न फर्न जो असतो त्याची ही ड्राईड ही पानच असतात, आधीची पानं असतात ही जुनी झालेली, आणि ती आत रूटला क रूट असतं त्याला कव्हर करतात, प्रोटेक्शन म्हणून शील्ड म्हणतात याला. आणि या शील्डमधून ही नवीन नवीन पानं येत असतात आणि रूट्स ह्याचे आत असतात ही ही पानं. इथे तर मला एक पेंटासचं झाड पण ह्याच्यामध्येच आलेलं आहे स्टॅगहॉर्न फर्नमध्ये. आणि मी असं पॉट केलं, ह्याच्यामध्ये पानं बिनं सगळी पडत असतात. हे असं पॉट केलेलं आहे झाड. अशी बास्केट ह्युमिड राहायला मी फेल्टची अशी बास्केट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे असं ठेवलेलं आहे. आणि now it is growing very happily. ह्याला काहीही डिसीज नाही, काही नाही, खूप छान येत आहे. ह्याचे असे लीव्ज असे अँटलर सारखे असतात. आणि ह्याला मी फक्त फ लिक्विड फर्टिलायझर देते महिन्या दोन महिन्यातून एकदा. घरी जे जीवामृत बनवते तेच देते ॲक्च्युली, ह्याला दुसरं काही देत नाही. पण हे प्रपोगेशन पण ह्याचं करता येतं, मी अजून केलं नाही आहे पण करायचं आहे. म्हणजे हे हे कापून हे इथे जे मागे रूट्स असतात, आता हे मला कट करून हे दुसरं प्लांट लावता येतं. इथे नवीन हे हे इथे हे हे लावता येतं दुसरं. म्हणजे हे दुसरं माउंट केलं मी स्फॅग्नम मॉसवर की मला हे दुसरं झाड मिळतं फर्नचं. असे मला बरेच असे खूप छोटे छोटे आलेले आहेत आता. हे मस्त फ्रॉन्ड्स, ह्याचे अँटलर्स, किंवा हे स्पोर्ट्सनी पण होतं, पण easiest way of propagation is by division. हे डिव्हिजन करता येतं आणि हे मस्त माउंट करता येतं आपल्याला बोर्डवर किंवा स्टंपवर. झाडाच्या स्टंपवर मी एक आणून ठेवलेला आहे झाडाचा स्टंप, त्याच्यावर मला आता माउंट करायचं आहे. स्टॅगहॉर्न फर्नमध्ये म्हणजे प्लॅटिचेरियम, माझं हे बायफरकॅटम आहे, तर ह्याच्यामध्ये अजून प्लॅटिचेरियममध्ये अठरा प्रकारचे स्टॅगहॉर्न फर्न्स येतात. मराठीमध्ये मृगशिंगी म्हणतात, छान नाव आहे. कुठलेही फर्न्स यांना लो टेम्परेचर सहन होत नाही, म्हणजे बिलो टेन डिग्री असे सहन होत नाही. Ten to twenty five degree ideal temperature असतं यांना. त्यामुळे जर खूप थंड होत असेल तर तुम्ही घरात आणून त्यांना तसं वातावरण क्रिएट करायला लागतं, तरच ते जगतील. एवढी काळजी घ्यायला लागेल. आणि ह्युमिडिटी लागते. मी पाणी वॉटर टब्स इथे ठेवलेले आहेत ह्युमिडिटी क्रिएट करण्यासाठी. अजून दोन आहेत फर्न्स, पण ते ॲक्च्युअली फर्न्स नाही आहेत.
पण तरी त्यांना फर्न म्हणतात. म्हणजे फॉक्सटेल फर्न आणि टॅसल फर्न असे दोन बघूया आपण. फॉक्सटेल फर्न खूप सुंदर दिसतं, तुम्ही बघितलं असेल लँडस्केपिंगमध्ये खूप वापरलं जातं. हे फॉक्सटेल फर्न हे ॲक्च्युअली फर्न नाही आहे, ह्याचं सायंटिफिक नेम आहे ॲस्पॅरागस डेन्सिफ्लोरस, म्हणजे ॲस्पॅरागस फॅमिलीतलं आहे ॲक्च्युअली. निडल सारखी त्याची पानं आहेत आणि असं फ्लफी शेपटीसारखा लुक आहे. पण ॲक्च्युअली ह्याचं प्रपोगेशन सीड्सनी होतं, स्पोर्सनी होत नाही. याला फुलं येतात आणि सीड्सनी होतं. फॉक्सटेल फर्न हे लँडस्केपिंगमध्ये खूप छान दिसतं, वापर होतो. रॉक गार्डनमध्ये एस्पेशली रॉक्सच्या मध्ये मध्ये ह्याचा लुक खूप सुंदर दिसतो. किंवा पाम असे मोठी झाडं असतील त्याला बाहेरून असं एज केलं तर त्याला फॉक्सटेल फर्न मस्त दिसतं. पण हे खरं फर्न नाही, कारण ह्याला फुलं येतात आणि सीड्स होतात, सीड्सपासून प्रपोगेशन होतं. हे ॲस्पॅरागस डेन्सिफ्लोरस म्हणजे ॲस्पॅरागस फॅमिलीचं झाड आहे. हे फर्न आहे ॲक्च्युली. आणि असंच अजून एक जे फर्न नाही आहे त्याला टॅसल फर्न म्हणतात, पण ते फर्न नाही आहे, ते म्हणजे हे झाड हे दिसतं खूप सुंदर असं दिसतं. हे नुकतंच आणलेलं आहे तीन महिन्यापूर्वी आणि त्याला नवीन लीव्ज आलेले आहेत. ह्याचं पण प्रपोगेशन स्पोर्सनी होतं, पण हे लायकोपोड्स फॅमिलीतलं आहे, म्हणजे हे फर्नच्याही आधी व्हॅस्क्युलर प्लांट्स आहेत त्या काळचं आहे हे. पण हे फर्न नाही आहे, दिसतं खूप सुंदर आहे. प्रपोगेशन फॉक्सटेल फर्नचं सेपरेशननी होतं. तुम्ही त्याचे बल्ब्स असतात छोटे छोटे, ते सेपरेट करून खूप इझी आहे सेपरेशन दोन्हीचं. फॉक्सटेल फर्न खूप हार्डी आहे, त्याला थोडं ऊन पण टॉलरेट होतं, थोडंसं ब्राईट, म्हणजे खूप एकदम ब्राईट नाही. टॅसल फर्नला डिफ्युज्ड लाईट लागतो आणि त्याला ह्युमिडिटी लागते. जरा डायरेक्ट त्याला थोडंसं ऊन लागल्यामुळे थोडीशी जळतात मग नाही तर त्याची पानं. दोन्हीला लिक्विड फर्टिलायझर बेस्ट फर्टिलायझर आहे. तर अशा प्रकारे आपण फर्न्स बघितले आज, दोन मोठे फर्न्स, सगळ्या प्रकारचे फर्न्स बघितले. तुम्ही एपिसोड वन बघितला नसेल तर तो पण बघा. तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. Share, subscribe to Urban Oasis channel. See you next week. Thank you.